नुकतीच राहुल गांधी यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणूक आयोगावरती भयंकर आरोप केले. त्यानंतर काल दिवसभर सगळ्याच सोशल मीडियावरती एक खळबळ माजली होती. अनेक चॅनलवरती या संदर्भात डिबेट देखील सुरू होते. निवडणुकीत झालेल्या मतांची चोरी आणि त्यानंतर निवडणूक आयोगांचं राहुल गांधीला चॅलेंज, त्यामुळे देखील खळबळ माजली. विशेष म्हणजे निवडणूक आयोगानं शपथपत्र द्या अन्यथा देशाची माफी मागा असं राहुल गांधींना सांगितलं, पण राहुल गांधी यांनी शपथपत्र देण्यास नकार दिला. याच मुद्द्याला भाजपाच्या काही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावरती ट्रोल केलं. जर अशाच प्रकारे जर मतांची चोरी झाली तर लोकशाहीसाठी ते खूप घातक ठरणार आहे. आणि कालच्या या दिवसभराच्या विविध बातम्यांमुळे आणि डिबेटमुळे महाराष्ट्रात अनेक वर्षानंतर आणि प्रतीक्षेनंतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्यावरती मात्र कुठेतरी नक्कीच परिणाम पडेल. कारण काल जो प्रकार घडला आहे त्यामुळे महाराष्ट्रातील तरुण वर्ग थोडासा अस्वस्थ झाला. माझ्या मताची चोरी झाली तर हा प्रश्न आता प्रत्येकाला सतावू लागला आहे. त्यामुळे मी ज्या उमेदवाराला मत केलं ते मत नक्की त्या उमेदवाराला जाणार का नाही याची भीती आता प्रत्येकाच्या मनात वाटू लागली आहे. किंवा आम्ही जर एखाद्या उमेदवाराला पसंती दिली तर तोच उमेदवार निवडून येईल की नाही याबद्दल देखील आता शंका निर्माण झाली आहे. त्याचबरोबर बिहारच्या निवडणुका देखील आता तोंडावरती आहेत. त्या ठिकाणचा उमेदवार वर्ग त्याचबरोबर मतदार वर्ग देखील आता संभ्रमात आहे. राहुल गांधींनी काल निवडणूक आयोगाच्या दिलेल्या दस्तावेजावरती प्रेस कॉन्फरन्समध्ये खुलासे केले. त्याचबरोबर फॉर्म सिक्स ए संदर्भात ज्या पद्धतीने मतदान घोळ झाला, जसे की वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षापासून ऐंशी, पंच्याऐंशी, सत्तावन्न अशा वयोगटातील नागरिकांनी देखील पहिल्यांदाच मतदान केलं असं देखील दाखवण्यात आलं. त्यामुळे मतांमध्ये कशा पद्धतीने चोरी होऊ शकते अशा पाच पद्धती राहुल गांधींनी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवल्या आहेत. त्यामुळे नक्कीच जनता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीकडे आता शंकेच्या नजरेनं पाहतील, यात काहीच शंका नाही. आणि आगामी निवडणुकीवरती याचा नक्कीच परिणाम पडेल, कारण मतदार वर्ग आता चिंतित झालाय. जर असाच प्रकार झाला असेल तर त्यामागे नेमकं कुणाचा हात आहे हे शोधून त्यांना कठोर शिक्षा करणं हे गरजेचं आहे. देशभरातील विविध विषयावरती विश्लेषण पाहायचं असेल तर नक्कीच आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.